अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतमध्ये एक कोटी चौसष्ट लाख रुपयाचा आर्थिक घोटाळा समोर आला आहे. सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच दिलीप उर्फ गंगा धंडारे या पती पत्नी जोडीवर गंभीर आरोप ठेवण्यात आले असून amravati जिल्हाधिकाऱ्यांनी दोघांनाही अपात्र ठरविले आहेत. माजी सरपंच सुषमा थोरात यांच्या तक्रारीमुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. चला जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट.
अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतीत एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात ग्रामपंचायतीचे सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच दिलीप गंगा उर्फ धंडारे यांच्यावर गैरव्यवहाराचे गंभीर आरोप ठेवण्यात आले होते. माजी सरपंच सुषमा भारत थोरात यांनी amravati जिल्हाधिकाऱ्यांकडे एकोणचाळीस ऑब्लिक एक कलमानुसार तक्रार दाखल करून कांडली ग्रामपंचायतीतील आर्थिक गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्याची मागणी केली होती. सुषमा थोरात यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले की सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच दिलीप धंडारे यांनी मिळून ग्रामपंचायतीच्या निधीचा मोठ्या प्रमाणात गैरवापर केला. या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी amravati यांनी कांडली ग्रामपंचायतीतील आर्थिक व्यवहारांची तपासणी केली. चौकशीत एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा गैरव्यवहार आढळून आला, ज्यामुळे प्रशासनाने कठोर पावले उचलली. चौकशीच्या निष्कर्षानंतर amravati जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच दिलीप गंगा उर्फ धंडारे यांना ग्रामपंचायत अधिनियमानुसार अपात्र ठरवण्याचे आदेश जारी केले. या दोघांनी ग्रामपंचायतीच्या निधीचा गैरवापर करून जनतेचा विश्वासघात केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या घोटाळ्यामुळे कांडली गावात आणि परिसरात नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर कांडलीच्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या कारवाईचे स्वागत केले आहे, परंतु काहींनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. माजी सरपंच सुषमा थोरात यांनी सांगितले की हा घोटाळा उघडकीस आणण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. प्रशासनाने योग्य पाऊल उचलले आहे, पण दोषींना कठोर शिक्षा व्हायला हवी.
अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतच्या सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच गंगा उर्फ दिलीप धंडारे यांना अपात्र करण्याचे आदेश जिल्हाधिकारी amravati यांनी दिलेले आहे. या संदर्भात अचलपूर तालुक्याच्या म-, कांडली ग्रामपंचायतच्या माजी सरपंच सुषमाताई भारत थोरात यांनी केलेल्या तक्रारीनंतर हे आदेश आलेले आहे. एकूण अशी तक्रार काय होती आणि हा गैरव्यवहार कसा झाला, कांडली ग्रामपंचायतमध्ये हा भ्रष्टाचार ज्यांनी उ-, उजागर केला ते सुषमाताई थोरात आपल्यासोबत आहे. ताई, कशी ही तक्रार होती आणि या गैरव्यवहार कसा झाला होता, आपण ही चौकशीचे आदेश दिले होते.
ही तक्रार अशी होती की ज्यावेळेस आपण उमेदवार उभे राहतो ग्रामपंचायतमध्ये, तर त्यावेळेस प्रत्येक गावातले हे राहतात, सदम गावकरी राहतात, ते गावाचा विकास झाला पाहिजे यासाठीच निवडून देतो आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचारासाठी आपण निवडून देत नाही. गावाचा विकास सविता दिलीप धंदारे आणि त्यांचे मिस्टर दिलीप धंदारे यांनी खूप एक कोटी चौसष्ट लाखाचा त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. आणि हा भ्रष्टाचार कांडली ग्रामपंचायतला जे नागरिक आहेत त्यांना हा दिसायला हवा होता, त्यासाठी ही कोर्टात केससुद्धा चालू होती. आणि एक केस चालू असताना त्यांनी माझ्यावर, आमच्या पूर्ण परिवारावर एवढा दबाव आणला की त्यांनी आमच्या याच्यावर हमलासुद्धा करायचे प्रयत्न केले. आणि ज्यावेळेस आपल्याला निवडून देतो त्यावेळेस गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्यांनी गावाचा विकास न करता स्वतःचा विकास केला. मग त्यांचे फोर व्हीलर घेतल्या आणि फ्लॅटसुद्धा त्यांच्या amravati फ्लॅटसुद्धा आहे. एकोणचाळीस एक हे त्यांनी जे काही आता या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केला आणि त्यांनी पैसेसुद्धा खाल्ले, जे माननीय जिल्हाधिकारी आहे त्यांनी याला यांना अपात्र ठरवलेले आहे. जे गावात कामं झालेले आहे, जे नाला खोलीकरण असो किंवा आपले ग्रामपंचायतच्या नाली असो, हे सुद्धा काम दिसत नाही ना, याच्यात त्यांनी खूप भ्रष्टाचार केले केलेला आहे. आणि मला असं वाटते की हा पूर्ण कांडली यांना जनतेला हे माहीत झालं पाहिजे का यांनी बा कसा कसा ग्रामपंचायतमध्ये घोटाळा केलेला आहे. आणि लोकांना सुद्धा फक्त आश्वासन आणि मिटिंगा आणि प्रत्येक याच्यावर स्टेटस ठेवते, हे सुद्धा स्टेटस ठेवल्यानं माणसाचे कामं दिसत नाही. हे अशा अशाच लोकांना हे त्यांचे जे मेसेज आहे हेच त्यांना खूप लोकांना असे संविधानमध्ये असं लिहिलेलं आहे की सत्याचा कधी विजय होतो, पराजित कधी होत नाही. हा सत्याचा विजय झालेला आहे. आणि जे कांडली ग्रामपंचायत आहे, ग्रामपं कांडली ग्रामपंचायतमध्ये हा विजय झालेला आहे असं मला वाटते आणि लोक खूप खुश होते.
या प्रकरणाने ग्रामपंचायत स्तरावरील आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारीची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. जिल्हाधिकारी amravati यांनी या प्रकरणी पुढील तपास आणि कारवाईसाठी संबंधित विभागांना निर्देश दिले आहेत. कांडलीच्या नागरिकांना आता प्रशासनाकडून पूर्ण न्यायाची अपेक्षा आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. कांडली ग्रामपंचायतीतील हा घोटाळा आणि त्यानंतरची कारवाई अचलपूर तालुक्यातील प्रशासकीय व्यवस्थेसाठी एक मोठे आव्हान आहे.
जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन यांच्यावर आता सर्वांचे लक्ष आहे, जे या प्रकरणी पूर्ण पारदर्शकतेने आणि कठोरपणे कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतीत एक कोटी चौसष्ट लाख रुपयाचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर सरपंच सविता अहाके आणि माजी उपसरपंच दिलीप धंडारे यांना अपात्र ठरविण्यात आले आहेत. माजी सरपंच सुषमा थोरात यांच्या तक्रारीमुळे हा खळबळजनक प्रकार समोर आला आणि आता नागरिकांना पूर्ण न्यायाची अपेक्षा आहे.